लागा तू काय म्हणला तू?
अरे तुमचं दोघांचं भाषण चालू पण आहे.
बर.
मला कळाल ते आता साडेसोर आलो, हात धुतला तर म्हणलं जेवाय बसू का आता.
असं म्हणला का? मला वाटलं खाय या म्हणतो काय की.
नाही बाबा,
ए, कसं काय चाललंय? बरं चाललंय ना? तोंडाचा वास आला, गो खाल्लाय का?
गोळ मन केला का?
ए, गोळ गोळ. अरे काल सण कुठला झाला?
संक्रांतीचा
हा काल गेली आखी ती.
हा किती?
आखी आखीला गोड असतं काय? लगा संक्रांती दिवाळी गेली.
आ ते तिळगुळ खाल्ला का म्हणलं?
हा
बरं बाबा, तुझं कसं काय चाललंय?
एकदम व्यवस्थित आहे.
एकदम व्यवस्थित आहे.
हा एकदम व्यवस्थित.
बायका लेकरं ठीक आहे तुला? कुठं असतोय काय दिसत नाही.
हा
आता बायका लेकरा ठीक आहे ती.
ए ठीक आहे,
नाही नाही, दोन दोन आहे ती.
ठीक आहे ती.
ठीक आहे की रे.
बर,
कुठं असतो म्हणजे तुला माहित नाही काय?
कुठं असतो रे?
अरे कुठं असतो?
कुठं असतो?
अरे मुंबईला असतो.
मुंबईला?
हा अरे तिकडं काय करतो ती सोड.
आयला तिकडं काय करतो या? हा,
मुंबईच्या रेल्वे स्टेशनला गेलो.
मुंबईच्या रेल्वे स्टेशनला गेला.
हा
बर,
माग हे मागून मागून खाते काय गेला का?
मुंबईच्या रेल्वे स्टेशनला गेलो
मुंबईच्या रेल्वे स्टेशनला गेला.
तिथं बघतो तर हीच गाठ पडलं मला.
आयला म्हणजे तुमच्या दोघांची मुंबईमध्ये भेट झाली.
भेट झाली.
बर,
मग ही काय केलं, माझी गाठ घेतली, चहा पाणी केला. आता मित्र म्हणल्यावर तसा थोडा आम्ही जिकडे तिकडे आमच्या आमच्या कामानिमित्त चाललो.
बरोबर आहे. हो,
ह्याला जी रोडवर जाताना जी माणसाने बघितलं, असे घरासमोर जाताना जी ती घरं लावून घ्यायला लागलं.
बघितलं. हो.
हा
हा, म्हणजे मुंबई म्हणजे दरवाजा लावायची.
दरारा तेवढा दरारा माझा द्या
बर बर बर.
कशा
लोकांना.
हा
दरारा
हा.
हा, बर बर.
मला वाटलं खरं दरारा असत. मी ह्याच्या मागं चाललो.
हा, त्याच्या मागे चालला.
लगा माणसं जिकडं तिकडं बघतो घर कुलप कड्या लावून घरात बसायला लागली.
ए दरारा तसा आपला.
बर.
मी एकाला विचारलं, तुम्ही ह्याला पहिल्या कडे कुलप का लावायला लागला?
एकाला मग ती काय म्हणला?
ती काय म्हणला, ह्याला सवय म्हणला लोकांचं 100 बंद उचलायची.
काय म्हणला? कशाची? येड्या जातीच्या.
काय झालं?
मी म्हणतोय काय तर मोठी बघा सांगतोय. ए
मोठेपणाच होता की.
ए अक्षय इकडी, तुला बोर्डावरच वाचा येतंय का?
हो काय झालं? बरडावरच नाही बाबा, बुरुड वाचू का?
आपल्या बोर्डावरच
बुरुड.
बुरुड का?
हा बोर्ड बोर्ड.
ए ए, घ्या वाचून, वाचून घ्या.
हा हे तुला येतंय का वाचायला?
ए तुला येत नाही ना?
हा जाणत्यापणानं वाच.
तुला येत नाही वाचाय? तुला वाचायत ना तर तू वाचून ये,
हा वाचून ये म्हणाव.
ए ए काय ए वाच
वाचून ये. ही बोर्ड वाचू का?
तुला खालनं उचलून धरू का?
वाच.
नको,
नाही बुटका पडायला लागलायच रे.
ते आमची चूक नाही.
हा वाच वाच.
ही बोर्ड वाचायचा.
हा वाच.
तुषा
ए वाच वाच.
एक एक काम करा, ही गाडी आहे का नाही?
हा ही गाडी आहे तिकडे नेऊन लावा म्हणाव.
हा नाही ना, ही गाडी आहे का नाही?
हा मोठा दगड आहे.
त्याच्या पलीकडे एक मोठा दगड आहे. हा ती दगड घेऊन या.
बर का हो?
दगड कशासाठी?
कशासाठी?
जोडाक्षर फुटतो.
जोडाक्षर फोडतो.
ए ए ए
अजून एक, अजून एक हाण.
तुषा तुषा
ओ काय रे,
पिवळं काय लागले रे?
वास घेऊन बघ रे,
ए
ए वाच.
वाच.
ती बोर्ड वाचला.
हा तीच बोर्ड.
जो कोणी नेत्रदान करेल,
जो कोणी नेत्रदान करेल डोळा काढून द्यायचं.
नेत्रदान म्हणजे कळतंय ना, डोळा दान करायचं.
हा तीच की मग.
जो कोणी नेत्रदान करेल त्याला चष्मा फुकाट.
जो कोणी नेत्रदान करेल चष्मा काढून डोळा काढून दिल्यावर चष्मा काय मागे लावायचा का?
ए
लिहिलंय तसं.
अरे तुला येत नाही तर मला सांगायचं.
तू आज जाणता दोस्ताकडे.
जोगता.
अरे गुंता रे.
बर, हे ही बोर्ड वाचायचा.
हा
येतंय का?
आईला किती सुंदर लिहिलाय.
हा यालाय काय?
हा
पुसून वाच मग.
वाचून तुझ्या आईनं वाचलं होतं का तसे? ए बर, मी जसा बोर्ड वाचल तसं तुम्ही दोघांनी माझ्या पाठीमागं बोर्ड वाचायचा.
हा
तुझ्या पाठीमाग.
हा
माझी शब्दाच्या पाठीमागं इकडे नवा तिकडे सारखा अंतर सारखा वाचू का?
हा
आडगड्याचं पडगुडू,
काय झालं?
काय म्हणलाय?
आडगड्याचं पडगुडू.
हे ज्या इकडे कर्नाटकच्या पलीकडे होती.
काय बोर्ड असा लिहिलेला तसा.
ए मग बघा लागा तिकडं, तुला वाचतोय तर लागा.
नाही नाही
ही आडगुड गुडगुड पडगुड गुडगुड काय करायला लागलाय?
तुला येतंय का वाचायला?
बरी या वाच वाच वाच.
माझी मी वाचतो या.
तू कशाला ती 12 बायला तरी आणा सोडा लाव, चहा तिकडे न्या माघारी.
नाही नाही, बाकीच्याला पिऊ द्या.
हा
वाचू का?
हा वाच वाच.
आडगड्याचं पडगुडू.
सुश्या असला अपदायचं सांगू नको रे.
हो. ए मग ते जसा आहे तसा वाचतोय बाबा.
बर बोट ठेवू का?
हा नीट माझ्या पाठीमागं म्हणायचं शब्दाच्या.
इकडे बोट का? बर बोट ठेवू का?
हा आडगड्याचं पडगुडू,
हा
अडगड्याचं काय काय आम्हाला वाचायला
ही लागलंय अपदाचं बोलायला. उगा माझ्या मागे म्हण. आडगड्याचा पडगडू
त्याला 3 लाकूड धुडगुडू,
त्याला 3 लाकूड जुडगुडगुडू,
1 लाकूड मुडगुडू,
1 लाकूड गुडगुडगुडू.
सारा छापाड मुडगुडू.
अरे मला का मारलंय?
मग मी एकट्यानं मार खायचं तिकीट काढलंय काय?
खायला का
ए बघ बाबा, तुला वाचा येत असलं तर वाच.
लाकूड गुडगुड म्हणून वरण छापार पड करून खाली मर धरून म्हणा.
ए थांबा थांबा, चुकीचा बोर्ड वाचला, इकडचा बोर्ड.
नीट लगा वाचला का बोर्ड?
थांबा वाचतो. वाचू का रे?
हा वाच.
आला तोडो पाला तोडो.
तुला वाचा येत नाही मला सांगायचं लागा.
ए वाच वाच.
वाचू का? इकडे या. तू इथं उभा, तू इथं उभा.
हा
तुला वाचा येत नाही.
हा
येथे
येथे
येते
येथे
आणि येथे
येते
येथे
का मागणं ढकलावं लागते.
येते पुढे जाते का तिथंच येते?
अरे 3 वेळा येते येते. पुढचं वाच.
येथे
येथे
येते.
पुरुषांसाठी.
म्हणजे मला
तू केलाय काय?
मला.
ए, मला असेल.
ए, तू गप रे गप. मी मला.
मला मला.
ए, तू गप.
ए, आगाव कुणाला आणायचं?
मला एकट्याला आणायचा.
औ.
मला एकट्याला आणायचं.
ए, मला डबल आण.
काय काय, तू खाली बस, खाली बस, खाली बस.
हा? येथे पुरुषांसाठी.
ए, माझी मला.
मला.
तुला मग चालतंय, खाली बस.
ह्याचा मिटव.
ए, मला नको काय?
खाली बस. नाही नाही, खाली बस.
खाली.
ती खाली ठेव.
खाली बस, तुला सांगतो.
ती बिस्किट खाली ठेव. तुला चहात बुडवून खायला देईन. येथे पुरुषांसाठी.
हा. म्हणजे मला.
मला मला.
लका ह्याचं मिटव गिर. कुणाला नेमकं आणायचं आगाव?
मला.
ए, मला मला मला.
तुला सांगतोय मला. तुला ए, तुला का तू कर, घे घे.
बर, तुझी तर तुला. मला मला मला.
याला आण.
नाही नाही, नेमकं आगाव कुणाला आणायचं अगोदर ठरवा.
तुला किती आणायचं आहे?
ए, मला नको.
येथे पुरुषांसाठी.
येथे पुरुषांसाठी.
मला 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 कुणाला?
मला.
कुणाला नेमकं सुशांत?
अरे मला.
त्याला त्याला आण, त्याला आजच्या दिवस त्याला खाऊ दे.
येथे पुरुषांसाठी
येते
पुरुषांसाठी.
गर्भवाढीच्या गोळ्या मिळतील.
मला मला खा की थोडे.
दोन खा, दोन दोन.
आम्ही म्हणतो काय लागा पुरुषांसाठी खायचं काय आणशील वाटलं होतं.
मला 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 मला.
घे बाबा तुलाच.
ए, मला ना बाबा.
दोन चार आगाव का खाई नाही.
वास यायला.
त्याला दे.
थांब, इकडे चहा आलाय, चहाचा वास आला इकडे. मामानं 12 बायला तरी आडा सोडलाय.
लगा वास बोल बोल लगा.
हॅलो.
तू इचकू नको लगा.
घ्या चहा, घ्या इकडं.